श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. श्री गणेशाय नमहा. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा, लोकपाला सर्वेक्षा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणूनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवस निशी. हेरळी करादिक शास्त्रासी वेदनी देऊन ठेविले. त्या समयी मुंबाईपुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतू उपजला नृपापोटी. बहुत करुणी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. रात्रंदिवस नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती. तेने अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढोनी प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार, ऐसे एकोणी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहुणी ऐशी विचित्र वृत्ती, बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी, भुरळ पडली लोकासी, लागले व्यर्थ भक्तीसी, याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती हास्योतरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. पाहोणी तुमचे अज्ञान, त्यांचे वाढेल ढोंग पूर्ण. वेदशास्त्र ही दिक ज्ञान, याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपल्या स्वस्थानी. विकल्प पातला मणी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारोण ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण, तेही निद्रस्त झाले. निद्रा लागली बुवासी, लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारी पडलेसी. आपले अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुणी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृत आली तयासी. त्यांनी धरोनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी. पुसता मागील प्रश्नासी खदा खदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे.
तरी स्वप्नीचे देखोनी वृश्चिकासी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानतोसी मग ब्रह्मपद जाणती कैसी. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नयेची. बुवाप्रती पटली खूण धरिले तात्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रुनी भरले नयन कंठ झाला सददित. तया समयापासोनी भक्त जडली स्वामी चरणी. अहंकार गेला गळुनी ब्रह्मापदा योग्य झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. स्वामी चरित्र सारामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजना विश्रामा, अनंत वेशा अनंता. राजे निजाम सरकार त्यांचे पदरी दप्तदार, राजे राय बहादर शंकरराव नामक. सहा लक्षांची जहागीर त्याप्रती सकळ सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती काही कमती असेना. परिपूर्व कर्म अगाध तया लागला ब्रह्मसमद. उपाय केले नानाविध परिबाधा न सोडी. संबंध बाधा म्हणोनी चैन पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोण गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विलास सुखोपभोग कैचा त्यास. निद्रा न्यायची रात्रंदिवस चिंतानले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने तैशीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिधली दाणे आरोग्य व्हावी म्हणोनी. विटले संसार सौख्यासी त्रासले या भवयात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी रात्रंदिन चैन नसे. कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण. सोडविल व्याधीपासून ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुवस ऐसे लोटले तीन मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला. अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. यतिवचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दुरी. तरी ते तेथेची राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी. प्रिय पत्नी सहित तया नगरीच्या नर नारी कामधंदा करीत घरी. स्वामी चरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रात स्नाने करोनी पूजा द्रव्य घेऊनी अर्पावया समर्थ चरणी जाती अते त्वरेने. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय श्रीरस्तु.
स्वामी चरित्र सारामृत अध्याय नववा. श्री गणेशाय नमहा. घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने, स्वामी नामाची जप ध्याने अखंडित चालती. दिगंतरी गाजली ख्याती, कामना धरोणी चित्ती, बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी. यात्रेची गर्दी भारी, सदा आनंदमय नगरी, साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै. किती वर्णावे महिमान, जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐशा नगरात शंकरराव प्रवेशत, आनंदमय झाले चित्त, समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य, स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे. व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराल स्वामी चरणी, तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन. म्हणे मी इतुके करीन, दोन सहस्र रुपये द्याल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्र रुपयासी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी, ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती, बाई आनंदली चित्ती, म्हणे मी प्रार्थोनी स्वामी प्रती कार्य आपुले करीन. बाई स्वामींसी बोले वचन, हे गृहस्थ थोर कुलीन, परिपूर्व कर्मे याला लागून ब्रह्मसमद पीडितो, तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासून. ऐसे एकता वरदानी समर्थ तेथोनी उठले. यवन स्मशान भूमीत आले यतिराज त्वरित, एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी. सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करोनी ऐसी, चुकविले तुमच्या मरणाशी निश्चय मानसी धरावा. शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरासी आणि शेख नूर दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज अध्यापित बारीक वाटोनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी. ते घ्यावे हो औषध, तेने जाईल ब्रह्मसमद. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणची. प्रकृतीसी आराम पडला, राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसमदे सोडिले. मग पुन्हा आनंदेसी दर्शन आले अक्कलकोटासी, घेऊन स्वामी दर्शनासी आनंदित झाले. म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये दहा सहस्त्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे. महाराजा आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुन्नेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा. ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामी चरणी कारभारी करिताती. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुन्नेगची कीर्ती शंकर रावाची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत भाविक भक्त नवमोध्याय गोडा. श्री राजा अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.